नमस्ते, मी अनिता शिंदे. आज आपण बघतोय हे नवरीचं ब्लाऊज आहे आणि त्याचं डिझाईन कसं करायचं ते. यासाठी मी अस्तरवरती कटिंग केलेलं आहे. उंची आहे 15 इंच, छातीचं माप आहे 11.5 इंच, मोंडा खोली घेतलेली आहे 6.5 इंच, शोल्डर आहे 7 इंच, तिरक्यामध्ये 1 इंच घेऊन आपण हा आकार दिलाय. गळा रुंदी आहे 3.75 इंच आणि ह्याच मापाची आपण सुरुवातीला एक रेष मारून घेतली, हे सुद्धा 3.75 इंच आहे. आता इथे घ्यायचं आहे 3 इंच आणि त्याला गळ्याचा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. इथे आपल्याला 1 इंचाची खूण करायची आहे आणि त्याला सुद्धा गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे 3.5 इंच घ्यायचं आहे आणि हा आकार आपण खडूने व्यवस्थित घट्ट करून घेतलाय. तर आपलं हे गळ्याचं माप झालं. इथे आपल्याला टक्स टाकायचा आहे. आता आपल्याला अस्तर हे जो कापलेला ब्लाऊज पीसचा पाठीमागचा भाग आहे त्याच्यावर टाकायचा आहे. ही सुईची सरळ बाजू आहे आणि त्याच्यावर मी हे अस्तर व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे आणि पुन्हा हा गळा आपण व्यवस्थित खडूने करून घेतोय, म्हणजे तुम्हाला तो व्यवस्थित दिसेल. आपण हे आखून घेतलेलं आहे. आता हे आखून झालंय. आता आपल्याला हे मशीनवर शिवून घ्यायचं आहे. तर हा जो भाग आहे त्यालाच आपल्याला टीप मारायची आहे, पण त्या अगोदर आपण मध्ये मी एक 5 नंबरची टीप अगोदर टाकून घेतली आहे, ते आपल्याला उसवायचे आहे आणि मग मी ही गोल गळ्याची टीप टाकून घेते. आता आपण ही टीप व्यवस्थित जसं आखलंय तसं आपण ही टीप टाकून घेतली. आता आपल्याला इथे कापून घ्यायचं आहे टिपेपासून 1.25 इंच अंतरावर आणि आपल्याला याला नॉचेस मारून घ्यायचे आहेत. हे व्यवस्थित मारायचे आहेत म्हणजे आपला जो गळा आहे तो व्यवस्थित उलटला जातो. आता हे आपलं ब्लाऊज पीस जे जास्त आहे अस्तरपेक्षा ते आपण कापून टाकलंय आणि त्यालासुद्धा आपण नॉचेस मारून त्या खुणा टिप मारण्यासाठी आपण ह्या खुणा केलेल्या आहेत. आता इथे आपण हा गळ्याचा आकारसुद्धा व्यवस्थित केलाय.
हा गळा आपण कापणारच आहोत, पण शिवताना सोपं जावं म्हणून आपण हे आहे असंच व्यवस्थित ठेवलेलं आहे. आता आपल्याला हे पुन्हा एकदा ह्या पद्धतीने सुईचं करून घ्यायचं आहे आणि आपल्याला याला व्यवस्थित बोटाने व्यवस्थित करून हा भाग व्यवस्थित करायचा आहे आणि याच्यावर आपल्याला मशीनने दाबटीप देऊन घ्यायचे आहे. हा आपला गळा दाबटीप देऊन झालाय, हा एकदम व्यवस्थित येतो. तर तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे येणारे जे काही तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ असतील ते येतील. आता मी ह्याला गळ्याचा आकार कापून गोट लावून घेतला आणि खाली कमरेलासुद्धा दुमडपट्टी टाकून घेतली. आता आपल्याला महत्त्वाचं काम आहे, आपल्याकडे नेहमी ब्लाऊज आपण शिवण्याचं काम करतो तर आपल्याकडे ब्लाऊजसाठी लावायच्या ह्या लेस असतात. तर आपल्याला मोठी लेस नसली तरी ह्या लेसचा उपयोग करून आपण अगदी जाड अशी म्हणजे जाड जास्त रुंदीची आपण लेस लावू शकतो. ह्याच पद्धतीची करून जर आपल्याकडे जास्त रुंदीची लेस नसेल तर छोट्या छोट्या लेसचा उपयोग करूनच आपण हा गळा छान करू शकतो. तर ही आपण सुरुवातीची व्यवस्थित लेस ही लावून घेतली. शेवट आपण मुडपून व्यवस्थित करून घेतले आणि याला कडेने व्यवस्थित अगोदर शिवून घेतला आणि नंतर पुन्हा त्याला दुसऱ्या बाजूने व्यवस्थित टिप देऊन घेतली. आता आणखी एक दुसरी छोटीशी लेस आपण घेतली छोट्या रुंदीची आणि आपण त्याला व्यवस्थित टिप देऊन घेतोय. सुरुवातीला एका किनाऱ्याने टिप टाकायची आणि दुसऱ्या वेळेस दुसऱ्या बाजूने, म्हणजे आपली जी काही लेस आहे ती अगदी व्यवस्थित पॅक होऊन जाते. आणि ह्या पद्धतीने जर आपण लेस लावली तर अगदी गळ्याला व्यवस्थित येते आणि गळा हा कुठेच मुडपत नाही. आता हे बघा, इथे आपण गळ्याला बरोबर लावून घेतलेले आहे, म्हणजे हा गॅप आहे हा पूर्ण मधला 1 इंचाचा हा व्यवस्थित भरून झालेला आहे. आता आपल्याला पुन्हा एकदा हीच लेस घ्यायची आहे आणि या पद्धतीने व्यवस्थित थोडी खाली ठेवायची आहे आणि इथे ह्या कोपऱ्यावरती येऊन थोडंसं त्याला मुडपून पुन्हा एकदा ही फिरवून घ्यायची आहे. ही लेस कशी लावायची हे मी याच्यामध्ये दाखवलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही अगदी स्किप न करता पहा, म्हणजे थोड्या थोड्या छोट्याशा सुद्धा गोष्टी तुमच्या लक्षात येतील आणि तुम्हाला हा ब्लाऊज शिवताना कुठलीच अडचण येणार नाही. तुम्ही हा ब्लाऊज अगदी व्यवस्थित शिवू शकाल. तर बघा, ह्या पद्धतीने आपली लेस लावलेली आहे.
ही लेस लावल्यानंतर गळा अगदी छान होतो, कुठेच आकसत नाही किंवा मुडपत नाही आणि त्याला फिनिशिंगसुद्धा छान येते आणि हा ब्लाऊजसुद्धा नवरीला अगदी सुंदर येतो. ह्या पद्धतीने हे आपलं तयार झालेलं आहे. इथे टक्स टाकायचे आहेत. आता आपल्याला टक्स टाकण्याच्या अगोदर आपण जसं ह्या गळ्याला लेस लावली त्याच आकाराची त्याच याची आपल्याला सरळ कमरेच्या भागाला ही लेस लावून घेतली. आता आपल्याला एक नेट घ्यायची आहे आणि व्यवस्थित ही कडेकडेने शिवून घ्यायची आहे. मी नेट का लावली आहे ते तुम्हाला नंतर समजेलच. आता ही मी नेट ही व्यवस्थित लावून घेतलेली आहे. आपल्याला ही नेट लावल्यानंतर हे ब्लाऊज अगदी छान होतं. आपण ही नेट लावताना काळजीपूर्वक लावायची आहे, म्हणजे कुठेच ती चुरगळणार नाही, आकसणार नाही, याची काळजी घेऊन आपण डबल टिप देऊन ही लेस शिवून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राचं पाठीमागून आपण हे नेट ही कापून टाकतोय. आपली नेट ही लावून झाली आहे. आता आपल्याला याला तुम्ही डोली बसवू शकता, नाव टाकू शकता. आता हा माझ्याकडे रेडी पॅच आहे, तो मी इथे ठेवून अगोदर चिटकवून घेणार आहे आणि मग त्याच्यावर टिप टाकणार आहे. ही रेडी लेस मिळते, तीसुद्धा मी ह्याच्यामध्ये उपयोग करून ती मी ह्या ब्लाऊजच्या गळ्याला लावलेली आहे आणि बाहीलासुद्धा लावलेली आहे आणि हा प्रिन्सेस कटचा ब्लाऊज मी पूर्ण शिवलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.